Good morning मैत्रिणींनो, मी सीमा, Mrs. Homemaker या माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. अशा आपल्या सावित्री माऊलीच्या जयंतीनिमित्ताने आपण आपल्या किचनमध्ये काहीतरी गोड बनवूया. Mrs. Homemaker आज बनवणार आहे गाजराचा हलवा. गाजराचा हलवा हा सगळ्यांनाच आवडतो, पण तो करण्यासाठी वेळ खूप द्यावा लागतो. पण आज तसं होणार नाही. आज आपण जो गाजराचा हलवा बनवणार आहोत तो इन्स्टंट होणार आहे. त्याची मी ज्या पद्धतीने बनवते ती पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. आजचा गाजराचा हलवा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तूप थोडंसं होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण स्वच्छ धुवून कट करून घेतलेली गाजरं याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. त्यानंतर थोडंसं दूध आपण यामध्ये घालणार आहोत आणि 2 ते 3 वेलची आपण फ्लेवरसाठी यामध्येच टाकणार आहोत. आणि आता कुकरला झाकण लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये गाजर अगदी मऊ होऊन जातील. मग आपण पुढची प्रोसेस करूया. कुकर थंड झाला आहे आपला, उघडून बघूया आपण. गाजर मस्तपैकी शिजलेले आहे. आता आपण स्मॅशरने यांना छानपैकी मॅश करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने छान गाजर आपले मॅश झालेले आहे. आता आपण कढईमध्ये थोडंसं तूप घेऊया.
तूप वितळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आवडतील ते सगळे ड्रायफ्रूट आपण याच्यामध्ये घालूया. मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीने तुम्हाला जे हवे असतील ते सगळे ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता हे ड्रायफ्रूट आपण छानपैकी तुपावरती परतून घेऊया मस्तपैकी. आणि कुकरमधलं जे आपण मॅश केलेले गाजर होते ना, ते मी यामध्ये ॲड करते आता कढईमध्ये. मस्तपैकी याला आपण फिरवून घेऊया. बघा, याला तूपही सुटलेलं आहे, आपलं दूधही आटलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड टाकूया. तो शॉट घ्यायचा माझा राहिला. या स्टेजला आपण त्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी खव्याचा यूज केलेला नाही आहे, तर यामध्ये मी कंडेन्स मिल्क टाकते आहे. साधारणतः 3 ते 4 चमचे मी कंडेन्स मिल्क याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि यानंतर हे पण आपण मस्तपैकी एकजीव करून घेऊया. कंडेन्स मिल्क टाकल्याने खव्याची गरज पडत नाही. आपला हलवा त्याच पद्धतीने जसा खवा टाकल्यानंतर क्रीमी होतो ना, तर त्याच पद्धतीने आपला हलवा हा क्रीमी होतो आणि टेस्टही खूप छान लागते. आता यानंतर ते सगळं दूध आटल्यानंतर आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. साखर आपल्या आवडीप्रमाणे आपण जितकं गोड खात असाल त्याप्रमाणे आपण यामध्ये साखर टाकू. आमच्या घरी थोडं कमी गोड खातात म्हणून मी साखर कमी टाकलेली आहे. वरून खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. खोबऱ्याच्या किसानेही याची चव एकदम एनहान्स होते. खूप अप्रतिम असा हा गाजराचा हलवा लागतो. छान परतून घेऊया आपण. राहिलेलं जे दूध दिसतंय ना आपल्याला, ते सगळं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. अजून 5 मिनटं आपण याला होऊ देऊया. बघा, याला सगळ्याला तूप सुटलेलं आहे छानपैकी कडेनी. आता हा आपला गाजराचा हलवा रेडी आहे. आता हा आपण सर्व करूया. अशा पद्धतीने गाजराचा हलवा तुम्ही एकदा तरी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचा गाजराचा हलवा कसा झाला होता आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने गाजराचा हलवा करता हे सुद्धा मला सांगा. त्यानंतर तुमचे काही सजेशन असतील यामध्ये तर ते सुद्धा तुम्ही मला देऊ शकता. Mrs. Homemaker या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि हा गाजराचा हलवा एन्जॉय करा.